नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर आजचं व्लॉग मी रात्री शूट केले, कारण की काय झाला, घराकडे येलो आम्ही, सावंतवाडीत येऊक जरा लेट झाला काल. तर आजो कसं उन्हाक लागलो की देवकारण येऊन सांगान गेले की मानसिक पाटय व्हिडिओ काढू. तर भजन असा, तर भजन जा करतात तर आमच्या रुद्रांची करतात. तर रुद्र मगाशी इल्लल आमच्या घराकडे. तर आता त्यांच्याकडे बघूया भजनाक काय मेन्यू असतो. तर त्याच्या आधी आम्ही जरा वायफायला जातो व्हिडिओ अपलोड करण्यासाठी. तर आमच्या कोकणातल्या देवाकडे कशा पद्धतीने भजन केलं जातं या तुम्ही नक्कीच बघा ह्या व्हिडिओ थ्रू. चला मग.
हो.
लागतं किती?
हा हा. हो.
रुद्रांचा आज निघो त्यांच्या देवाकडे भजन करतले नाही रे? काय हा भजनाक? आ? भजी भजी हा भजनाक. तर आता आम्ही पण जाऊया थोड्या वेळाने रुद्रांच्या भजनाक. शाळेत गेलो व्हिडिओ काढू.
हो.
हो. थोडे हिशोब चालला, मॅच असत त्यांच्या रविवारची. VPL लहान मुलांचा काय?
नाही, मोठ्या.
मोठ्यांचा.
जसं माहिती खाऊ आता
काय बोललं त्याचं ते का माहीत. ए काय आ काय रे भार्गव, किती बघू तुझ्याकडे सखी? सर ना गोटल्या दादांकडे येतो वायफायसाठी. हे बघा कसे बसले आहेत मोबाईल ढवळीत. काय सखी, जा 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 काका बरोबर जा. काका ते का बाहेर फिरक घेऊन इला. भजनाक नाही रे जाऊ? भजनाक चालू केला नाही काय? तो पिकर चालू हा पिकर बघ असा. हा पेटाकरी हा बघ. तर मंडळी, ह्या सगळीचा मी फूड घेऊन दिला. आता टाइम झाला बघलास तर 8:30 वाजा गेलेले असत. तेका दिता या भिजत घालूचा लागता, तर 9 पर्यंत त्याका देऊ काय. मम्मी काहीतरी तुमका सांगता कालच्या व्हिडिओबद्दल, तिका माहीत नव्हता की मी आता बोलान अपलोड केला असा. सांगे काय आता?
अगं ते काल बोललं ते का राग येलो का इतकं तुका? राग येऊ नाही, राग येण्यासारखे का आई असे ना बोलतलच काय नाही का?
म्हणजे तिका माझ्या फ्युचरची खडे ना खडे तरी काळजी होती, टेन्शन असताच. कारण की आता कसं नाही उठलंच तरी मग 22 वर्ष चालू असा, त्याच्यामुळे तिना तिच्या काळजीपोटी तिनं बोललेली, तिच्यामुळे असं नाही तरी पण असो. अरे शिमला मिरचीची आणि बटाट्याची भाजी केला ना, आणि हे भाकरे असत. आता खाऊन आम्ही जातलो भजनाक. भजनाक ती येतलं का?
माका कंटाळा कडे साडी घालतो.
ठीक आहे, तर मग काकी येतली वाटतं भजी करण्यासाठी. आम्ही जाऊन येतो मग भजनाक. तर मंडळी, आता आम्ही चाललो तडे भजनाक. बघूया पहिला रुद्रांकडे जाऊचा काय भजन करतात खिसर. तर पेटीवर बहुतेक भाऊ नाही तर बाळू मामा असतात आमचे, माका काय अजून माहीत नाही हा. तर चला मग.
बाय. तिया नको बरोबर, आम्ही जातो भजनाक. तर परी आणि काकी पुढे चालली आहेत. थंडी लागतं परी, स्वेटर दाखव तुझी दर्शी.
काय खूप थंडी.
आ खूप थंडी लागता. थंडी आता चालू झाली, मग जत्रा बी चालू झाली.
सॉक्स घालू खंय?
मी पहिल्यांदा रुद्रांकडे येलो, बघूया त्यांच्याने भजनासाठी काय मेन्यू केलेला तो घरात जाऊन. ए रुद्रा, काय केला? बटाट्याची काय कांद्याची? हा, तर चिकेताईची आई आमची हजर झालेली आणि माका म्हणता आता हजर झाली हा. कसा हो बसना भजी करतात, आमका वाटलं बटाट्याची. मांजरा त्यांचा बारक्या. ऐ, गेला बघ. तर काकी आमची तडे भजी खायलीच सोडता, काकी भाजता, आतू बसला आणि ही दमली हा. अर्धो ह्यो सगळा गाळणं भजी भाजल्या ना तिना. बेगीन आयली हा तीन सांची. आणि आतून आमच्या चाय केला ना, तडे भजन चालू करतातच.
भजनाक आमच्या खाऊ काय भजी.
भजी तुमच्या बायल माणसांचा कधी करतला? हा ही करता ना, यांचो महिला भजनाचो संघ असा करतात खडे खडे. पहिल्या वर्षीपासून पहिल्यांदा ह्याच्या ह्या आधीच्या वर्षी खूप करीत, आता जरा थकली आहेत, पेटी पिटी वाजव येणार नाही कोणाक होणार नाही, तर पहिल्यांदा खूप करीत. हो बघा रुद्र भजनाक जाऊन बसा जातो, परीक घेऊन अडे खेळता. ए अभंग बी होऊन जा, बघ बघ लागात. आज बाई मेन्यू भज्यांचं केला नाही. हा उडायला का नाही? कशी झाली? आ भजी खाला, बरी झाली?
सगळ्यात पहिले त्यांनी.
आता अभंग काय हुना घेता का नाही?
माका नाही येणार.
तर पप्पा पप्पा गेलो आम्हा भजनाक.
होय ते.
काय म्हणतो?
भजी खाऊ भजनाची.
कसली भजी होत?
कांदा भजी आता, बटाटे भजी आता.
आम्ही परवा भजन करतो रे.
बोला मग काय ता.
पिकरवाल्याक सांग ते परवा बायका ह्या महिला मंडळ भजन करता.
कधी?
परवा सोमवारी.
सोमवारी भजन, महिला भजन मंडळ.
होय होय.
कोण करता भजन?
आम्ही करतो महिला.
तुम्ही सगळी मिळून करतास ना?
होय होय.
हा हा.
अरे पिकराचं काय?
पिकर फक्त त्या एका
पिकरात देवकरात देव.
होय होय, विचारूया, सांगा या.
हा, विचारा.
होय.
भात नाही कापला तुमचा वाक्य बरी आहे. माझ्या तुम्ही दाबून.
दाबून भात.
कधी हे नाही ना.
ना.
तर भजन झाला तडे आता वाटतात. नाही नाही, भजी आणि चाय भरा तडे.
लिंग होती हो.
काय ना.
बाबू दे.
हे काय तर चाय.
लाडू कोणाक आणि रवलो?
पाहुण्यांचा निरोप.
आम्ही आमच्या पाहुण्याच्या इलो.
हे काय? पाहुण्यांचे येतच नाही. माझ्या पण पाहुणे माझ्या चाय दिवस एक हे दे भजी गरम गरम.
आता घराक चाललो. घे गो. पोच येतो शाली आता. हा झोपला सुद्धा सखी. यातून आजाक भजी दिला ना गो शाली. आता जातला मा. चल मंडळी, आत्ताच आम्ही भजी घेऊन दिलो. आमच्या वाटातलो खिसलोच कार्यक्रम, चार माणसं जमल्याशिवाय त्या कार्यक्रमाक शोभा येणार नाही. त्याच्यामुळे आम्ही सगळेजण गेलेलो. तिचं पण जरा चांगला वाटला. तर चला तर बघूया आता. आता मी झोपतोय, सकाळी बघूया काय होतं आता. ह्यो व्हिडिओ कंटिन्यू राहतलो आजचो आणि उद्याचा दिवस धरून. काकीन भजी आणला आणि ती भजी खाऊ कुठला. खा मग गो.
अगो खा मग, उद्या भात लागतली हो.
उद्या.
चांगल्या नका घेऊन येऊ ना.
झोप आजो पण आमचो जागो होतो, भजी गाव वाट बघी होतो.
माका सांगलेलं.
सांगलेल्यान काय नाही तर हिसर आम्ही अतरून घालतो, हिसरच झोपतो. सकाळी मी म्हटलं कोणची जाग मागता ह्यांची मॅच खडे असत रे. माडकोलाक रविवारचे उठले आणि सुटले. 7:30 वाजल्यात. एरशी ते काय शाळा असली काय 9 वाजल्याशिवाय तो उठायचो नाही. आज गेलो मॅच होतो ना.
आता कळा झाला जरा.
खडे आहात मॅचा खिसत खडे आहात ग्राउंडार. तुझी ती कोणच्या टीमीत असा? ह्याच्या घ्यायच्या ह्याच्या? ह्यो माका सांगता माडकोलाक मॅचा होतो ना. मी म्हणता इतके कडे यांका बरे खेळाक येतात हिसर असत मॅचा वैशाली काकीचे वापलेत. तर आता चालल्यात मॅचा. लोकांचे भाता कापून झाले, यांका वापले रिकामे करून दिले आणि तसे आता मॅचा चालू. गेला. आणि सगळ्यांका वाटलं भार्गव धापो धापो झालो. तर ना आता एक ग्राउंडार जातात आखणी विकणी करू कुठल्या. मी पण जाते त्यांच्याबरोबर.
आता आम्ही हाडा ब्रश.
ब्रश पट्ट्यावर बालडी आणते.
हा नाही मी यार पाणी आणते.
पाणी आणतोय रात पण तुला घेतलं कपात मारून.
यांका भांडाकच झाला. भार्गव ती या कर चल नाही ना.
झाडू झाडू मारतो काम शिपाई.
झाडू मारची भार्गवची पाळी इसे खेळतात. त्याच्यात आम्ही ना वायफायसाठी होतो. मी हा व्हिडिओ अपलोड करू त्या घरात जाते गोठल्या दादांचा आता घरा. आणि त्यांचं मार्को ना 2 दिवस झाले आहेत हरवला. मार्को म्हणजे त्यांचा बोको असा ढवळशी पीठ आहे एकदम. किराण त्या साईडसून पडतात बघ. ह्या मयुरा जॅकेट माका ओळखल्यावरी वाटतं. खडं घेतलेलं
बेळगावच्या पान बाजारात.
पान बाजारात काय तुका जॅकेट घालतला रे?
दुकान.
ए नाही झाडू नाही. ए बाबडो झाडूक गेलेलं झाडू गावात.
झाडू घेऊन बालडी घेऊन बालडी घेऊन झाडू.
जा मरे तुमच्याकडसून बादली घेऊन ये. मयुरान ब्रश आणलाय ना.
मी झाडू घेऊन येतो.
अरे बादली नसते आमच्याकडे.
आणि कळशी कळशी तरी फटाकडे आम्हाला.
काय ह्यांची तयारी चालली आहे बघा. तिघाच जण येईल, तिघाच जण खेळतलास काय रे? पंको निजलो असतलो. तर मंडळी ह्यांची मॅच असत. लहान मुलांची हीच मज्जा असतात. भात कापून झाल्यानंतर कधी एकदा क्रिकेट खेळाक गावता ह्याच्यासाठी पोरगे सगळे उत्साह असतात. तर आजपासून चालू केला आणि त्यांची आज मॅच असत. पाहुणे बघ मरे तडवरती झाडावर काय करतात? नाही तुम्हीच तुम्हीच माझे भास.
नाही माहिती आमका.
राडी झाली.
तर हे आता ग्राउंड आखतात. ग्राउंड कोणाक माहिती रे आखूचा? सोहम सुरेश गावडे. जोरदार यांची खेळाची तयारी चालू असा. गौरांग आमचो लेट इलो. हा, रात्री भजनाक होतो. झोपलेला काय रे? कितके आता इला हिसा? ह्यांच्या आधी येऊन गेलो काय? कितके आता? 6:15.
यशान एक फेमस केला ना.
फेमस केला नी यशान? सोम्याक यशान फेमस केला नुंता. तर चला मग मंडळी, कालचं तुम्ही भजन बघितलं असणार, कमेंट करून नक्कीच सांगा कसा वाटला आता. तर आता ही सर यांची खेळाची तयारी चालू असतात. तर आज यांचे खेळ असतात आणि आमच्या आवाटात बहुतेक सुतीक संपला असला ना, म्हणजे सुतक जर असला तर सुतक संपेपर्यंत कोणती शुभ कार्य म्हणजे चांगला काम करणार नाही, सुतक संपल्यानंतर करतात, पाणी गावल्यानंतर. तर आज एका बाबाच्या आयांचं गुंडो पण लावचो असा घराक. तर आमच्या गुंडो लायताना तर मी नव्हतं, पण कशा ना कशा पद्धतीने तुमच्यापर्यंत मी पोचयतले की कोकणात कशा पद्धतीने गुंडो लायलो जाता तो नवीन घराचो. तर बघूया, आज तडे जावचं असा, त्यासाठी नेक्स्ट व्हिडिओ पण तुम्ही बघा. आणि thank you so much हो व्हिडिओ बघितल्याबद्दल. चला मग आता उद्या भेटूया आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन एका नवीन दिवसाच्या सुरुवातीक. तोपर्यंत काळजी घ्या, बाय बाय. काय?